उपराजधानीतील गुन्हेगारी कमी होण्याऐवजी वाढत आहे. पोलिसांनी कितीही दावे केले तरी गुन्हेगार निर्भयपणे गुन्हे करत आहेत. आज दिनांक सात मार्च रोजी शुक्रवारी अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामनगरमध्ये एक हत्येची घटना घडली आहे, जिथे एका तरुणाची चाकूने वार करून हत्या करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. ही हत्या सार्वजनिक ठिकाणी दुकान लावण्याच्या वादातून झाल्याची प्राथमिक अंदाज लावण्यात येत आहे. तर या हत्येची अधिक माहिती पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी माध्यमांना दिली.
त्याच्यामध्ये आरोपी आणि मयत हे जो जो मयत आहे गेल्या अठरा वर्षापासून या ठिकाणी त्याचं गॅरेजचं गॅरेज चालवतो आणि जो आरोपी याच्यामध्ये आहे तो गेल्या सात ते आठ वर्षापासून या ठिकाणी भाजी मंडईचं दुकान लावतो. त्यांच्यामध्ये जो आरोपी आहे तिवारी, जो भाजी मंडई विकतो, त्याचा जो दोस्त आहे तोही त्याच्यासोबत या ठिकाणी बसलेला होता. त्या ठिकाणी काय शाब्दिक त्यांचा शिवीगाळ झाली आणि शिवीगाळीचं रूपांतर मारामारीत झालं. त्यानंतर त्या मारामारीच्या याच्यामध्ये जो मृतक आहे निकोसे, तर ह्याचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. नाही, याच्यामध्ये आम्ही ते माहिती घेतोय की यापूर्वी त्यांचे काही भांडण होतं, पण आता एवढ्या तरी आम्हाला माहितीप्रमाणे या ठिकाणी कोणता वाद झालेला नव्हता किंवा त्यासंबंधी आपण अधिकची माहिती घेतच आहोत. पण इन्स्टंटली त्यांच्या त्या वादाबाबत आपल्याकडे आतापर्यंत तक्रार आलेली नव्हती. पूर्वी आलेली असेल तर त्यासंबंधी माहिती आम्ही घेतोय. आणि जो काही वाद हा बघित पाहिली जागा तर हे सार्वजनिक जागा असल्यामुळे त्यासंबंधी वादाच्या संबंधी जागा असणे हा कुठंतरी म्हणजे नसावा असा वाद, पण दुकान लावण्यावरून त्यांचा वाद असू शकतो, त्याची माहिती घेतलं घेण्यात येते. जो मेन आरोपी आहे तिवारी, तर त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. आणखीन एक आरोपी आहे, त्याचा शोध सुरू आहे.